नमस्कार, मी कोड क्रमांक 125 साहित्यकेसरी महाकरंडक काव्यस्पर्धा 2024-25च्या दुसऱ्या फेरीसाठी एका सत्यघटनेवर आधारित स्वलिखित कविता सादर करत आहे. शीर्षक आहे पाषाण हृदयी मानव. मानवतेच्या क्रूरपणाला काही सीमाच नाही. मानवतेच्या क्रूरपणाला काही सीमाच नाही. निष्पाप हत्तीणीच्या हत्यारा, निष्पाप हत्तीणीच्या हत्यारा, तुझे हात जराही थरथरले नाही. दोन जीवाची गर्भिणी ती, दोन जीवाची गर्भिणी ती निघाली अन्नाच्या शोधात, पण तू तर कपटीपणे खंजीरच खुपसला मायलेकराच्या उदरात. त्या मूक बिचाऱ्या माऊलीने तुझे काय वाईट केले? त्या मूक बिचाऱ्या माऊलीने तुझे काय वाईट केले की इतक्या निष्ठुरपणे तिचा जीव घेण्या तुझे मन धजावले? दडवूनी फटाके अननसामध्ये भरविलेस तू कंजरी मुखी. दडवून फटाके अननसामध्ये भरविलेस तू कुंजरी मुखी. काय मिळवलं रे दानवा त्या मायलेकरा लोटून मृत्युमुखी. वाचवण्या पिल्ला, वाचवण्या पिल्ला पोटातल्या आगडोंबीच्या झळीपासून, वाचवण्या पिल्ला पोटातील आगडोंबीच्या झळीपासून मरण यातना सोसत, मरण यातना सोसत 3 दिवस ती राहिली तळ्यात बसून. परी ना आले यश तिला, परी ना आले यश तिला पिल्लाचा जीव वाचविण्यात. परी ना आले यश तिला पिल्लाचा जीव वाचविण्यात. असहाय्य होऊनी शेवटी प्राण सोडले तळ्यात. वाचता कहाणी तुझ्या या विकृतीची, वाचता कहाणी तुझ्या या विकृतीची सर्वांग हे शहारले. मायलेकाच्या वेदनेच्या कल्पनेने पण मम नयनी रे अश्रू आले. सोसत असता दाहजळी, सोसत असता दाहजळी क्षणोक्षणी तिने तुला कोसलेच असणार. कधी ना कधी, कधी ना कधी तरी त्या निष्पाप माऊलीचा तळतळाट मात्र तुला निश्चितच भोवणार. कधी ना कधी त्या निष्पाप माऊलीचा तळतळाट मात्र तुला निश्चितच भोवणार. धन्यवाद.